नमस्कार. रागिणी खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती अभिजितला म्हणत असते, अभिजित काही झालं तरी त्या भूमीला मी सोडणार नाही. तिला फक्त एकदा घराच्या बाहेर पडू दे, नाही ना तिला ढकलून दिलं तर नावाची रागिणी राजाराम पटवर्धन नाही. तेव्हा अभिजित रागिणीला बोलतो, आई शांत हो, उगाच काहीतरी करू नकोस. जर का असा प्रयत्न केलास आणि उद्या जर का कुणाला दिसण्यात आलीस तर उगाचच नको तो गोंधळ होईल आणि तुला पोलिसांच्या ताब्यात जावं लागेल. प्लीज मी तुला सांगतोय ते ऐक. तेव्हा मात्र रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित तुला मला काही गोष्टी सांगायची गरज नाही, मी बघीन ना काय करायचं ते, मला चांगलंच माहिती आहे मी काय करायचं ते. आता एकच गोष्ट लक्षात ठेव अभिजित, काही झालं तरी त्या भूमीचा कर्दनकाळ जवळ आलाय आणि मी तो आणल्याशिवाय राहणार नाही. हे ऐकून अभिजितला खूपच टेन्शन आलेलं असतं. अभिजित स्वतःशीच म्हणतो, आई काही केल्या ऐकणार नाही, आई स्वतःचं तेच खरं करणार, पण आईला थांबवायला पाहिजे. आईने जर का असं पाऊल उचललं आणि त्या भूमीला काही झालं तर आईला परत एकदा जेलमध्ये जावं लागेल आणि मग तिला मला बाहेर काढता येणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी महाजनांच्या बंगल्याबाहेरच लपून बसलेली असते. तेवढ्यात पारितोषची गाडी समोरून येत असते आणि भूमी बंगल्यातून बाहेर पडत असते. रागिणीने स्वतःच्या अंगावरती घोंगडी घेतलेली असते आणि ती जोरात समोरून येणाऱ्या भूमीला धक्का देते. तेवढ्यात मात्र पारितोष तिला सावरतो आणि तो रागिणीला बघतो. लगेच तिथून पळून जाणाऱ्या रागिणीला तो पकडतो आणि भूमीला बोलतो, भूमी तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा भूमी बोलते, हो पारितोष. तेव्हा मात्र रागिणी पारितोषला म्हणते, पारितोष हात सोड. तेव्हा पारितोष बोलतो, हात सोडणार नाही भूमी, आकाशला बोलव, लवकरात लवकर आकाशला बोलव भूमी. तेव्हा भूमी आकाश आकाश अशी हाक मारते. इकडे आकाश आणि आजी बोलत असतात. त्याच वेळेला आकाश आजीला म्हणतो, भूमी हाक मारते, भूमी अशी हाक का मारते, मला जाऊन बघायला पाहिजे. म्हणून सगळेजण बाहेर आलेले असतात. तेव्हा मात्र घोंगडीत लपलेल्या त्या रागिणीला बघून आकाशला धक्का बसतो. आकाश भूमीला बोलतो, भूमी काय झालं, तू बरी आहेस ना? तेव्हा भूमी बोलते, हो मी बरी आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, भूमी अहो का असं बोलताय, तुम्ही खरोखर बरी आहात का, तुम्हाला काही झालं नाही ना? आकाश एक काम कर, भूमीला आत्ताच्या आता तू चेकअपसाठी घेऊन जा. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, नाही मला कुठेही जायचं नाही आणि कशाला जाऊ, मी अगदी ठीक आहे.
तेव्हा मात्र भूमी आकाशला बोलते, आकाश, या बाईने परत एकदा घात करण्याचा प्लॅन केला. या बाईने मला ढकलून देण्यासाठी प्रयत्न केला, पण नशीब पारितोष मध्ये आले आणि पारितोषनी मला सावरलं, नाहीतर मी पोटावरतीच पडले असते. हे ऐकून आजीला खूपच राग येतो आणि आजी रागिणीच्या सनसनीत कानाखाली देते. तेव्हा मात्र अभिजित स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतो आणि बोलतो, मी आईला सांगितलं होतं नको ते करू नकोस, पण आई ऐकतच नाही. आईने तिला जे पाहिजे तेच केलं. आता मी काय करू? आता हा पारितोष तर विषय वाढवणारच. हा पारितोष काही केल्या काही गोष्टी ऐकूनच घेणार नाही. मला तर काय करावं तेच समजत नाही. लवकरात लवकर या भूमीला या सर्व गोष्टींपासून लांब ठेवलं पाहिजे. तेवढ्यात मात्र आजी पारितोषला म्हणते, पारितोष, या बाईबद्दल तक्रार करा. या बाईला लवकरात लवकर जेलमध्ये पाठवा, कारण तिची हीच लायकी. त्यावेळेला अभिजित लगेच आजीला म्हणतो, आजी अगं असं काय करतेस, प्लीज तिची ही चूक माफ कर. तेव्हा लगेच आजी म्हणते, चूक आणि हिची? अरे कोणकोणती चूक मी हिची माफ करू ते मला सांग अभिजित. अरे तुझ्या बोलण्याला काहीच तारतम्य नाही अभिजित, तू काय बोलतोस तुझं तुला तरी समजतंय का? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, हो आजी, तिचं चुकलंच मी मान्य करतो, पण प्लीज आता पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, अभिजित तू तर बस कर. अरे मला सर्व माहिती आहे तू किती ढोंगी आहेस ते. अरे तू या भूमीच्या जीवावरती तर उठलेलाच आहेस. आकाश, खरं सांगायचं तर या रागिणी पटवर्धनच्या प्रत्येक चालीमध्ये हा अभिजितचा समावेश होताच. हे ऐकून मात्र आकाश पारितोषला म्हणतो, पारितोष मला सर्व माहिती आहे, मला काही माहिती नाही अशातली गोष्टच नाही. खरं सांगू का, मी अभिजितला त्या घरात ठेवलंय कारण फक्त आणि फक्त पौर्णिमामुळे. कारण भूमीला त्रास होईल पौर्णिमाला जर का या घरातून बाहेर काढलं तर. भूमी कितीही धीट असली तरी सुद्धा स्वतःच्या बहिणींना झालेला त्रास तिला नाही सहन होत. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, पण आता मात्र खूप झालं. तू या रागिणी पटवर्धनच्या सगळ्याच केस मागे घेतल्यास, पण आता मात्र खरोखर तू रागिणी पटवर्धनला जेलमध्ये पुन्हा एकदा पाठव आकाश, कारण त्यांनी तुझ्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. बघितलंस ना या बाईच्यात किती मस्ती आहे ती. अरे तुझ्या बायकोला ती मुद्दामून धक्का देत होती, मुद्दामून तिला मारण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा लगेच आकाश रागिणीला बोलतो, का का तू असं वागतेस? खरंच तुझ्या अशा वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता बस झालं रागिणी पटवर्धन, आता मात्र तू जेलमध्ये जाणार. तेव्हा मात्र पारितोष आकाशला म्हणतो, आकाश तुला जर का पोलिसांना फोन करण्याची इच्छा नसेल तर मी स्वतः पोलिसांना फोन करेन, कारण मला माझ्या मैत्रिणीच्या आयुष्याची, तिच्या तब्येतीची काळजी आहे. रागिणी पटवर्धन जर का बाहेर राहिली तर माझ्या मैत्रिणीच्या जीवाला धोका आहे आणि ते मला कधीच सहन होणार नाही. आणि पारितोषनी लगेच पोलिसांना फोन लावलेला असतो. तेव्हा मात्र अभिजित रागिणीला म्हणतो, प्लीज आई लवकरात लवकर तू यांची माफी माग आणि इथून कायमची जाते असं सांग. मागच्या वेळेला तुला जेलमधून सोडवलं, पण आता मात्र सोडवणं खूपच कठीण होईल, कारण पब्लिक सुद्धा तुझ्या नावाने काय काय बोलत होती तुला तर चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र रागिणी भूमीचे पाय धरते आणि भूमीला बोलते, भूमी मला माफ कर, पण प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. मी कायमची हे शहर सोडून जाते, परत कधीच तुला चेहरा दाखवणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, माझा तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही आणि कधीच नसणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा रागिणी पटवर्धन, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि तुम्हाला तर आता पोलिसांच्या ताब्यात जावंच लागेल. तेव्हा आकाश भूमीला बोलतो, भूमी जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवतेस? तू राजाराम काकाचा विचार कर, त्याला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, नाही आकाश, मला काहीही वाईट वाटणार नाही. तुला खरं सांगायचं तर मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुला जर का या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर तू या बाईला पोलिसांच्या ताब्यात दे, कारण या बाईची मुळात लायकीच ती आहे. आता खूप झालं, खूप ऐकलं आणि खरं सांगायचं तर खूप गोष्टी सहन केल्या, पण आता काही झालं तरी मी रागिणीला माझ्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही. आता रागिणी पटवर्धन माझ्यासाठी कायमची मेले. हे ऐकून मात्र रागिणीला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला आकाश पारितोषला बोलतो, पारितोष पोलिसांना फोन कर आणि प्लीज नको यायला सांगूस. मला कळतंय पारितोष, तुला तुझ्या मैत्रिणीची काळजी आहे आणि मला या गोष्टीचं खरंच कौतुक आहे. पारितोष, तुझ्यासारखा मित्र सर्वांना असावा, पण आता मात्र या बाईला सोड, ही कायमचं शहर सोडून जाणार आहे ना. तेव्हा लगेच आजी म्हणते, आकाश तू या बाईवरती खूपच विश्वास ठेवतोस, पण खरं सांगायचं तर ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही. तेव्हा लगेच पारितोष आकाशला म्हणतो, आकाश विचार कर, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तू मात्र स्वतःच्या मनाला विचार आकाश, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस, या बाईला शेवटची एकही संधी देऊ नकोस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशचा शब्द न डाव तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशचं काही न ऐकता पारितोष रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.